वडकी येथील ग्रामस्थांची विविध मागण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण. रायगाव तालुक्यातील वडकी येथील ग्रामपंचायत स्थलांतरीच्या प्रमुख मुद्द्यासह येथील भ्रष्टाचार तसेच गावातील अवैध मटका कायमस्वरूपी बंद करण्यात यावा, यासाठी आज दिनांक 22 जानेवारी गुरुवारपासून येथील ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालय वडकीसमोर आमरण उपोषणास बसले आहे. वडकी ग्रामपंचायतचे स्थलांतर इतरत्र न करता बांधकाम जुन्याच जागेवर करण्यात यावे. 2011च्या पूर्वीपासून वास्तव्यास असलेल्या अतिक्रमणधारकांना वाढीव गावठाण देण्यात यावे. वडकी येथे सुरू असलेल्या अवैध मटका जुगार या धंद्यामुळे गावातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे येथील अवैध मटका जुगार तात्काळ बंद करण्यात यावा. वडकी येथील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या निकृष्ट कामाची उच्चस्तरीय चौकशी करावी. वडकी ग्रामपंचायतमध्ये भोंगळ अपारदर्शक कारभारामुळे आर्थिक व प्रशासकीय स्वरूपाचा गैरव्यवहार याची आयुक्त स्तरावर उच्चस्तरीय चौकशी व्हावी. वडकी ते खैरी या पांदन रस्त्यावर असलेले अतिक्रमण त्वरित हटून तो रस्ता मातोश्री पांदन रस्ता योजनेद्वारे करण्यात यावा आदी सर्व मागण्यासाठी वडकी येथील हेमंत रामभाऊ कडू, सौरभ राजेंद्र इंगोले, अमित पुरुषोत्तम उताने हे युवक गुरुवारला ग्रामपंचायत कार्यालय वडकीसमोर उपोषणास बसले आहे. दरम्यान आज उपोषणाचा पहिला दिवस असून उपोषण मंडपाला संबंधित विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी भेट दिली नव्हती. रायगाव तालुक्यातील वडकी येथील ग्रामपंचायत कार्यालयापुढं आज दिनांक 22 रोजी आपण जे उपोषण सुरू केलं आहे, हे उपोषण आपलं कशाबाबत आहे, काय सांगू शकता आपण?
मी वडकी येथील ग्रामस्थ हेमंत कडू. वडकी ग्रामपंचायत, माझ्यासोबत अमित उताने व सोबत सौरभ इंगोले. आम्ही तिघंही इथे आमरण उपोषणासाठी बसलो आहे. आमचा व्यक्तिशः कोणाबद्दलचा विषय नाही, पण प्रशासकीय इमारत ग्रामपंचायतची इथं न करता शिवाबारच्या साईडला नेणार आहे त्याबद्दल. आणि विशेष म्हणजे आमचं हे आहे की इथलं 2011 पूर्वीचं जे आहे गावठाणचा विषय, त्या गावठाणच्या विषयाच्या संदर्भात आहे मुद्दा सरळ सरळ. आणि तिसरा मुद्दा आहे वडकी खैरी पांदन रस्त्यासंदर्भातला. आणि चौथा मुद्दा आहे वडकी येथे मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अवैध धंदे बंद करण्याबाबतचा आहे. आणि पाचवा मुद्दा आहे वडकी येथील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामासंदर्भातला. आणि सहावा मुद्दा आहे ग्रामपंचायत वडकी येथील संभाव्य गैरव्यवहार ची चौकशी करण्यात यावी. या संदर्भातलं आजचं आमचं उपोषण आहे.
आणि दिनांक 22 जानेवारी 2026 आज रोजी 2 वाजतापासनं इथे आमरण उपोषणाला आम्ही तिघेही बसलो.
बरं, मला एक सांगा, आपण एक उपोषण करते आहात, जे वडकी ग्रामपंचायतला नवीन इमारत आलेली आहे ते दुसरीकडे वगळण्यात आली असं ऐकण्यात आलं, त्यावर तुमचा का बरं विरोध आहे?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, 2023 पासनं आमचा या इमारती संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे ग्रामपंचायत प्रशासनाला. या इमारतीबद्दलचा ठराव वगैरे झालेला आहे, परंतु स्थानिक बॉडी त्या तिकडल्या एरियामध्ये नेऊन राहिले, परंतु तिथं मद्यप्राशन आहे, साईडला मटका जुगार जे काही आहे ते, आणि समोर मटन मार्केट आहे आणि बरंचसं काही असं म्हणजे न तिकडं जो प्रकार घडत असतो तो योग्य नाही आहे.
मद्यप्राशनाचं दुकान आहे तिथं?
बार आहे तिकडे,
आणि तिथून हे ग्रामपंचायतची जागा किती अंतर आहे?
50 मीटरच्या ह्याच्यामध्ये.
अच्छा, तर त्यासाठी तुमचा विरोध आहे?
आमचा विरोध आहे.
उपोषण करते आहे वडकी ग्रामपंचायत कार्यालयापुढे आज 22 रोजी आपण उपोषण सुरू केलं आहे. काय नाव आहे आपलं, काय सांगू शकता आपण?
माझं नाव अमित पुरुषोत्तम उताने. माझ्यासोबत बसलेले हेमंत भाऊरावजी कडू, रामभाऊजी कडू, सौरभ राजेंद्र इंगोले. आमची एकच मागणी आहे की ही जे प्रशासकीय इमारत वडकी गावाला लाभलेली आहे, नवीन इमारत, ती जुन्याच जागी व्हावी. आणि वाडी गावठाणाबद्दल, दुसरी गोष्ट खैरी वडकी पांधन रस्त्याबद्दल, तिसरी गोष्ट जलजीवन जलमिशन आणि मटका जुगार आणि ग्रामपंचायतच्या गैरव्यवहाराबद्दल आम्ही बसलेलो आहोत.
धन्यवाद. एक उपोषण करते आहात वडकी ग्रामपंचायत कार्यालय पुढे आज आपण उपोषण सुरू केलं तिघांनी, काय सांगू शकता आपण, कशाबाबत आपलं उपोषण आहे?
माझं नाव सौरभ इंगोले. सर्वप्रथम इथे आमचा उपोषणाला बसण्याचा मेन मुद्दा म्हणजे आमचे ठराविक 6 मुद्दे घेऊन आम्ही इथे बसत आहोत. पहिला आमचा मुद्दा असा आहे की जे इमारत आपल्या ग्रामपंचायतला लाभलेली आहे नवीन निर्मित, तर यांनी पहिले सर्वप्रथम आम्ही या जागेचा पहिले आम्हाला याच जागेवर इमारत पाहिजे नव्हती, तर काही कारणास्तव हे जे आताची प्रशासनाची जे बॉडी आहे त्यांनी ती इमारत तिकडे ओपन स्पेसवर हलवण्यात आली. जसंच आम्हाला सुचलं की इमारत तिकडे जाणार आहे, तर आम्ही आमचं जे काही काम आहे ते आम्ही त्या कामाला सुरुवात केली. आमचा विरोध त्या इमारतीबद्दल इतकाच आहे की जे इमारत त्या ज्या ओपन स्पेसवर इमारत होत आहे त्याच्या समोर समोर आपला बार आहे, साईडला मटका आहे, म्हणजे मटका तो आढळलेला आहे आमचा, तिथं आम्ही पाहणी करत असताना त्यावेळेस आमच्यासोबत सरपंच, सचिव असताना ही गोष्ट आढळलेली आहे व त्या साईडला मटणाचे वगैरे दुकान आहे. दुसरा मुद्दा म्हणजे 2011च्या आधीपासूनचं जे अतिक्रमणधारक जे आहे, अतिक्रमणधारक त्यांच्यासाठी वाढीव गावठाण याची आमची मागणी आहे. तिसरा मुद्दा म्हणजे खैरी वडकी पान्नर रस्ता जो आहे, ज्याचे काम जे अडकलेले आहे, त्याचं काम कुठपर्यंत आहे, काय आहे त्याची प्रोसिजर, त्याची पुरेपूर माहिती आम्हाला घ्यायची आहे व त्याच्यात लगेच आम्हाला उपोषणा थ्रू आम्हाला तोडगा काढायचा आहे. चौथा मुद्दा म्हणजे आमचा अवैध धंदे जे गावात चाललेले आहे त्याच्यावर प्रशासनाची काही लक्ष नाही पडत आहे, प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे व त्यांना जाब देण्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलो आहे. आमचा तो पण मुद्दा एक आहे त्याच्यामध्ये. आमचा पाचवा मुद्दा जल जीवन जल मिशन, ज्याचं काम जे अडथळलेलं आहे, कुठेतरी काहीतरी याच्यावर विराम कोणत्या गोष्टीमुळे लागला आहे त्याची आम्हाला जाब प्रशासनाकडून.
ही जी जुनी ग्रामपंचायत आहे, किती वर्षापासून इथं कार्यरत आहे?
हे तर आता मी जन्माच्या आधीपासूनच, मी म्हणजे जेव्हापासून मला समज येते तेव्हापासून मला ग्रामपंचायत इथेच दिसत आहे.
बरं, हे जुन्या जागेमध्ये ग्रामपंचायत बनवू नाही शकत का?
जुन्या जागेत काऊन नाही बनवू शकत? बनवतो म्हटलं तर आपण कुठे पण बनवू जागा तेवढी जवळपास 8 ते 10 हजार स्क्वेअर फूट जागा आहे.
जागा आहे का तेवढी? किती असू शकते?
प्रशासनाने याचं इथं आखून घ्यायची जागा किती आहे, काय आहे बघून घ्यायची.
म्हणजे तुमची एकमुखी अशी मागणी आहे तिघांची की जुनी जे ग्रामपंचायत नवीन इमारत आलेली आहे ते जुन्याच जागेवर व्हावी.
जुन्याच जागेवर व्हावी.
यासाठी तुमचं उपोषण आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.